मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये जी गट ब आणि गट क पदांसाठीची पदभरती सुरू आहे तर त्यांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहे. तर मित्रांनो, निकाल जे आहे ते बऱ्याच विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी अडचण येते, त्याच्यामुळे मित्रांनो निकाल कशा पद्धतीने पाहायचा आहे, तुम्ही ज्या पदासाठी परीक्षा दिली त्याचा निकाल मित्रांनो कशा पद्धतीने पाहू शकता, टेलिग्रामला पाहू शकतात की वेबसाईटवर. तर मित्रांनो निकाल पाहण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं वगैरे सगळी काय माहिती पाहूयात. तसेच मित्रांनो एखादा निकाल जो आहे तर निकालामध्ये काय काय दिलेलं आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, त्याच्यानंतर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन, सर्व गोष्टी मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहूयात. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आगामी पदांसाठी तुम्ही तयारी करत असाल तर practice exam preparation app download करा. इथे तुम्हाला विविध स्टडी मटेरियल तसेच मित्रांनो मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि फ्रीमध्ये करंट अफेअर्स जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल, अभ्यास करायला तुम्हाला इथे मिळेल. ठीक आहे, चला मित्रांनो तर निकाल कशा पद्धतीने पाहायचा बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो इथे पहा 7 मंडळ जे आहे ते सगळ्या परिमंडळाचे निकाल जे आहे ते लागलेले आहे. तुम्हाला निकाल कशा पद्धतीने पाहायचा आहे तर पहा इथे अमरावती सरळ सेवा भरती 2023 गट ब अराजपत्रित व गट क अमरावती परिमंडळ निकाल. आता अमरावतीमध्ये पहा लघुलेखक गट ब, त्याच्यानंतर आरेखक, सहाय्यक आरेखक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनुरेखक गट क, त्याच्यानंतर दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांचा, त्याच्यानंतर सहाय्यक भंडारपाल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे 7 निकाल झालेत. ठीक आहे, अमरावती परिमंडळामधले हे 7 पदांचे निकाल झालेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या परिमंडळातले मित्रांनो हे 7 निकाल झाले पुन्हा. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा सातारा परिमंडळ, तर सातारामधले पहा हे 7 निकाल झाले. तर इथून तुम्ही ते आहे ते डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो अगोदर जे आहे ते इथे दाखवत नव्हते, आता सगळे निकाल जे आहे ते दाखवत आहेत. ठीक आहे, हे झालं सातारा, त्याच्यानंतर नागपूर, त्यानंतर पहा नाशिक परिमंडळ निकाल, त्यानंतर पुढचं परिमंडळ पहा पुणे, त्यानंतर शेवटचं ठाणे. अशा प्रकारे सातही जे परिमंडळ आहे तर सगळ्यांचे निकाल जे आहे ते सगळ्या संवर्गाचे लागलेले आहे. आता निकाल तुम्हाला कशा पद्धतीने पाहायचा आहे, फॉर एक्झाम्पल आपण चला नाशिकचा एक निकाल पाहूया. तर नाशिकचा आपण प्रयोगशाळा सहाय्यक किंवा दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक याचा निकाल पाहूयात. तर पहा मित्रांनो हा एक निकाल आहे. तर याच्यामध्ये पहा इथे पोस्ट नाव असिस्टंट स्टोअर किपरचा आपण डाउनलोड केला, ठीक आहे, काय हरकत नाहीये. तर इथे पहा डिव्हिजन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे serial number, application number, roll number आणि इथे ॲप्लिकंटचं नाव, विद्यार्थ्याचं नाव दिलंय आणि इथे मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो ज्या पदांसाठी कमी शिफ्ट झालेले आहे तर त्यांचं नॉर्मलायझेशन जे आहे ते झालेलं नाही आणि ज्या पदांच्या जास्त शिफ्ट झालेले आहे तर त्यांचं नॉर्मलायझेशन जे आहे ते झालेलं आहे. आता मित्रांनो कॅनल इन्स्पेक्टर दप्तर कारकून याच्यासाठीच पहा, तर पहा याच्यामध्ये नॉर्मलायझेशन जे आहे ते झालेलं आहे. तर पहा इथे मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. तर पहा 188 इथे मार्क्स होते, किती वाढलेत तर 2 मार्क्स वाढलेले, 190 झालेले. त्याच्यानंतर पहा इथे 172 होते, 187 झाले. अशा प्रकारे मित्रांनो नॉर्मलायझेशन मध्ये मार्क जे आहे ते वाढलेले. तर तुमचे किती मार्क्स वाढले, तुमचे ऑब्जेक्शन मध्ये किती मार्क्स होते, नॉर्मलायझेशन नंतर किती मार्क्स वाढले खाली कमेंटमध्ये टाका. तसेच तुमचा स्कोअर किती येत आहे ते देखील खाली कमेंटमध्ये टाका, जेणेकरून मित्रांनो आपल्याला जो आहे तो मेरिटचा अंदाज जो आहे तो लावता येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो निकाल जे आहे ते सगळ्या संवर्गाचे सगळ्या परिमंडळामध्ये उपलब्ध झालेले आहे. तर मित्रांनो दोन संवर्गाचे जे आहे ते निकाल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेले आहे, टेलिग्राम ग्रुपला देखील टाकलेले आहे, तिथून देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. किंवा सिम्पली मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WRD ची जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा, तिथे सगळे निकाल जे आहेत ते उपलब्ध आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल, तुमचा स्कोअर किती आला ते मित्रांनो खाली कमेंटमध्ये टाका. आणि मित्रांनो पुढील सगळे अपडेट किंवा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केले नसतील टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, इथे देखील वेळोवेळी अपडेट तसेच मित्रांनो करंट अफेअर्स क्विजेस इथे सुरू असतात. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.